महाड तालुक्यातील सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर आणि नगरपालिका कर्मचाऱ्यांनी आज आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी महाड पंचायत समितीसमोर धरणे सत्याग्रह आंदोलन केले. दिनांक 6 मार्च 2025 रोजी सकाळच्या सत्रात 2 तास हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारकडे 17 प्रमुख मागण्या मांडल्या. यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करणे, वेतनवाढ, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करणे, रिक्त पदे भरती आणि सेवा सुरक्षा यांसारख्या महत्त्वाच्या मागण्यांचा समावेश आहे. घोषणाबाजी करत सरकारच्या धोरणांचा निषेध करण्यात आला असून महाड पंचायत समितीसमोर मोठ्या संख्येने कर्मचारी एकवटले होते. कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधी यांनी प्रशासनाला निवेदन सादर करून तातडीने तोडगा काढण्याची मागणी यावेळी केली. सरकारने जर यावर त्वरित पावले उचलली नाही तर पुढील टप्प्यात अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कर्मचारी संघटनांनी दिला आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
राज्यस्तरीय मध्यवर्ती संघटनेच्या आज पंचायत समिती महाड येथे 6 मार्च 2025 रोजी 2 तासाचा प्रशासनाला ज्ञात करण्यासाठी 2 तासाचं आम्ही धरणे आंदोलन इथं आयोजित केलेलं आहे. प्रशासनाकडे विविध मागण्यासाठी वारंवार आम्ही आमचा पाठपुरावा करत असताना राज्य संघटना करत आहे, परंतु आमच्या मागणीकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. परंतु भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याच्या दृष्टिकोनातून आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज 6 मार्च 2025 रोजी आज पंचायत समिती आणि विविध महाराष्ट्रातील सगळ्या तहसील कार्यालय असतील, कलेक्टर कार्यालय असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा प्रत्येक विविध ठिकाणी शासकीय कर्मचारी, सर्व संघटनेचे पदाधिकारी हे आज आंदोलन शासनाला निदर्शन आणण्यासाठी 2 तासाचं धरणे आंदोलन करतात. आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत ती नवीन पेन्शन बंद करून जुनी पेन्शन योजना लागू करणे ह्या आमच्या प्रामुख्याने मागणी आहे. तशा विविध आमच्या मागण्या तशा आहेतच, परंतु याच्यामध्ये खऱ्या अर्थामध्ये आमचा 353चा गुन्हे दाखल असेल तो करण्यासंदर्भाचा आहे. कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या आहेतच त्याच्यामध्ये, परंतु PFRDR जो कायदा आहे तो खूप कर्मचाऱ्यांना जाचक आहे, तो रद्द करण्यात यावा. त्याचप्रमाणे कॅशलेस, पूर्णपणे कर्मचाऱ्यांना कॅशलेस व्यवस्था, आरोग्याची सेवा मिळावी ह्या दृष्टिकोनातून आहे. कंत्राटीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे, ते कंत्राटीकरण रद्द करून शासकीय सेवेमध्ये मोठ्या प्रमाणात भरती करावी ही शासनाची आमची विविध मागणी आहे. धन्यवाद.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.